या बातमीचे प्रायोजक Shri Datta furniture and welding workshop, Shirala. आमच्याकडे सर्व प्रकारचे फर्निचर ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेल्डिंग, ग्रिल व नवीन ब्लोअरची कामे खात्रीपूर्वक केली जातील. तसेच ब्लोअरचे सर्व स्पेअर्स पार्ट्स मिळतील. आमचा पत्ता: शिराळा लोणी रोडवर, सुतारवस्ती, शिराळा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. संपर्क: प्रोप्रायटर ज्ञानेश्वर पोपट सुतार, मोबाईल क्रमांक 9623415913. तसेच प्रोप्रायटर भागवत पोपट सुतार, मोबाईल क्रमांक 9604428337.
बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
त्याला हात होत नाही इकडे. ठीक का? अच्छा, हे का मग हे तुम्ही कट मारा घेऊ सर एक बार विषय हे पुसून काढा पहिलं ते.
पुसून काढतो मी.
वर खडलं इकडे.
तसंच झोपतो, तसंच झोप. नाही, तू 10 मिनिट तसंच झोप, काय होत नाही तुला. 10 मिनिट तसंच झोपतो, ते साफ करतात त्याला ते.
सर नमस्कार.
नमस्कार.
नेमकं आपल्या भावावरती बिबट्याने आज पहाटेच्या दरम्यान हल्ला केलेला आहे. अगदी जीवघेणा हल्ला केला, गंभीर जखमी केलेला आहे. तर नेमका तो काय प्रकार घडला, नेमकं काय झालेलं आहे?
नमस्कार, मी सागर सोमनाथ माने, मेजर, गाव मात्रेवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मी आर्मीमध्ये आहे आणि सुट्टीला आल्याच्यानंतर मी शेतकरी असल्यामुळे माझ्या भावाबरोबर मी शेतीमध्ये ज्वारीला पाणी देण्यासाठी गेलो. आम्ही दोघेही तिथं पाणी देत असताना अचानक आम्हाला 4:30 वाजून 20 मिनिटांनी माझा भाऊ आणि मी दारू दिल्याच्या नंतर थोडं साईडला थंडीमुळं आडोशाला बसलो होतो आणि त्याच्यानंतर अचानक मी भाऊ झोपलेला होता. त्याच्यानंतर मग मी दारे दोन दारे मोडले आणि दुसरीही मोटर चालू असल्यामुळे तिकडेही मी दारं मोडण्यासाठी गेलो. मग त्याच्यानंतर त्याच टायमामध्ये बिबट्याने येऊन माझ्या भावावरती हल्ला केला आणि त्यांनी फर्स्ट वेळेस असं चावा घेतला. त्याच्यानंतर भावाने थोडं त्याला वाटलं की जास्त गळ्याला, माझ्या गळ्याला पकडेल म्हणून त्यांनी थोडा धीर धरला. आणि त्याच्यानंतर सेकंड वेळेस पण तसंच केलं, पण भावाने वाटलं की मी उठलो तर पुन्हा माझ्या गळ्याला चावा घेईल, माझं काय खरं नाही, म्हणून त्यांनी दोन वेळेस हे टाईम घेऊन पुन्हा तिसऱ्या वेळेस त्याला बिबट्याने पूर्ण असं जबड्यामध्ये धरलं अशा हाताला आणि बरगडीला. आणि त्याच्यानंतर त्याला असं दोन हवा असे मारले. मग त्याच्यानंतर त्या मोठ्याने असा आरडला, आरडाओरडा केला आणि मी त्याच्या जवळच होतो. 40 ते 50 मीटरमध्ये असल्यामुळे मला त्याचा पूर्ण आवाज ऐकू आला आणि मी तुरंत माझ्याकडे टॉर्च होते, मी टॉर्च आणि त्याच्याकडे भावाकडे माझ्या आणि त्या बिबट्याकडे फिरवले तर ती त्याला चावा घेत होता. म्हणजे माझी टॉर्च आणि तो पण आरडला ओरडा केला आणि मीही जोरामध्ये आरडाओरडा केला. त्याच्यामुळे तुरंत बिबट्या त्याला सोडून उडी मारून असा दुसऱ्या शेतामध्ये गेला, ज्वारीमध्ये गेला. मग त्याच्यानंतर मी माझ्या भावाला असं खांद्यावरती घेऊन, जसं आमच्या आर्मीमध्ये घायल जवानला असं खांद्यावरती घेतात आणि जे संकट आहे ते पार करून पुढं जातात, सेफ एरियामध्ये त्याला नेलं जातं, तसं माझ्या भावाला मी स्वतःचा आणि माझ्या भावाचा बचाव करून थोडं 400 ते 500 मीटरमध्ये त्याला घेऊन गेलो. आणि त्याच्यानंतर मी मोबाईलमध्ये नंबर काढून ज्याच्याकडे काही फोर व्हीलर आहे गावामध्ये, <clears throat> जे काय थोडं जागरण करतात अशा व्यक्तीला फोन करून तुरंत विसांबर तमांचे सर आणि मात्रेवाडी गावचे पोलीस पाटील रामराज माने पाटील या दोघांना कॉल केला आणि ते तुरंत माझ्याकडे गाडी घेऊन आले आणि आम्ही तुरंत माझ्या भावाला आणि मी भूम सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. आणि त्याच्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांनी आम्हाला जगदाळे मामा हॉस्पिटल बार्शी इथे नेण्यासाठी सांगितले आणि आता इथं माझ्या भावाने मी इथं ॲडमिट आहे.